नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत. आई म्हटली मस्त आपण सोलकढी बनवूया.
खोबरं आहे खरडवलेलं,
नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. मी सिद्धेश स्वागत तुमच्या सगळ्यांचा मनापासून स्वागत करतो. तर आज ना आपण घरात आहोत, आपण राईडला नाही चाललो आता कुठे, घरी, कारण आई आज काहीतरी स्पेशल बनवणार आहे. आज असं काहीतरी मस्त संडे आणि नॉनव्हेजचा वार, तर सोलकढी प्यायची खूप इच्छा होत होती. आईला म्हटलं तर आई म्हटली मस्त आपण सोलकढी बनवूया. तर बनवतोच आहे तर तुमच्यासाठी पण आम्ही घेऊन येतो सोलकढी. आईने तयारी केलेली आहे इकडे, तर आता तुम्हाला मी दाखवतो कशी बनवणार आहे.
हे खोबरं आहे खरडवलेलं, जिरं, तीन चार लसणीच्या पाकळ्या, आलं, मिरची, थोडीशी साखर, कोथिंबीर आणि हे कोकम दहा मिनटं पाण्यात भिजत घातलेले. आता हे सगळं आपल्याला वाटायचं आहे मिक्सरला. हे जिरं, मिरची, हे आलं आणि हे लसूण. आता हे मिक्सरला वाटून घेऊया.
आता हे ग्राइंड करून घेतलेलं आहे आणि हे आता तू कशात काढणार आहेस? त्याच्यात
हे आता ह्याच्यातून एक गाळणी आहे, ह्याच्यातून ते काढून घ्यायचं, पाणी दूध काढून घ्यायचं त्याचं.
गाळून घेणार आहे त्याच्यात.
हां, आणि हे असं तीन वेळा करायचं आहे. आता हे परत दोन वेळा बारीक करून घ्यायचं. आता हे कोकमं भिजत घातली होती दहा मिनटं, ते आता पाण्यात ती अशी कोळून घेते, कुस्करून घेते, म्हणजे आपलं पाणी ह्याच्यात टाकता येईल. आणि ते पण जरा थोडं थोडं टाकायचं, गाळून घ्यायचं, कारण खाली ना कधी कधी कचरा असतो.
दोन मिनिटं मी कॉल बॅक करतो.
थोडं थोडं टाकायचं. हे कोकमाचं पाणी थोडं थोडं ह्याच्यात टाकायचं आणि चाखून बघायचं, जास्त पण आंबट नाही करायचं. आणि चाखून बघायलाच पाहिजे, नाहीतर आंबट झालं तर मग काही अर्थ नाही. थोडी साखर टाकते याच्यात.
जरा मीठ अजून थोडंसं पाहिजे कोकमाचं पाणी. आता ह्याच्यात हे टाकलं आहे, थोडंसं परत एकदा चाखून बघ. मीठ टाकायचं. आता हे साधं मीठ घेतलं. एकदा हॉटेलमध्ये गेलेलो जेवायला आपण, तेव्हा विचारलेलं की सोलकढी तुमची अशी कलर का दिसतोय, तेव्हा ते बोलले बीट आम्ही उकडवून त्याचं ज्यूस काढून ते थोडं आम्ही टाकतो, म्हणजे कलर येतो. थोडं चाखून बघते. हम्म, हॉटेलसारखी झाली आहे. आणि गावची कोकमं आहेत हा, गावाला भाऊ आहेत ना आपले, त्यांच्या ओळखीने हे आणलेत कोकमं. आणि आपल्याला सगळ्यात कोकमं लागतात, कडधान्यात, भाजीत, मच्छीत. पहिल्यातले कुठे टोमॅटो टाकत होते, सगळे ते कोकमच टाकायचे. हे घे, ए तुला घे, चाकून बघ थोडी.
सो फायनली आपली सोलकढी रेडी झालेली आहे. मस्त आईने बनवली आहे. Thank you आई. आणि हा हा पिऊया आता. हम्म, हम्म, हम्म. एक नंबर झाली आहे. चिअर्स. <laughs> एकदम मस्त झाली आहे सोलकढी. प्रॉपर हॉटेलसारखी टेस्ट आलेली आहे. एक नंबर. तर आता मी मस्त सोलकढी पितो. हा आता एक ग्लास पिणार आहे, पण जेवण झाल्यानंतर परत पिणार आहे मी. सो आता मी ही सोलकढी संपवतो. हा, आणि हा व्लॉग मी इथेच एंड करतो. कशी वाटली तुम्हाला ही आपली सोलकढी? खूप टायमानंतरची फूडची अशी मस्त रेसिपी सोलकढी, मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. परत येऊन भेटेन तुम्हाला एका नवीन व्लॉगमध्ये. आणि फूड व्लॉग्स आले पाहिजेत ना, कमेंट करून सांगा तुम्हाला फूड व्लॉग पण आवडतात का, मी ते पण घेऊन येईन. मी म्हणजे आई आणेन तुमच्यासाठी बा. तर व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. Bye bye.